हे बघा ज्यांचं आयुष्य डील करण्यामध्ये गेलं ज्यांचा पक्ष डील केल्यामुळं त्या पक्षाचीच वास्तुशांती झाली वज वाटोळ झालं त्रेसष्ट त्रेपन्न पंचावन्न जागेच्या खाली बाळासाहेब ठाकरे साहेबापासून कधी जागा आल्या नाही त्या वीस जागेवर ज्यांच्या डील मुळे जे स्वत डीलरच आहेत त्याच्यामुळं ते, ते मला वाटतं जेलात सुद्धा जाऊन आले त्या त्यांनी सुरेश धस बद्दल डील हा शब्द वापरणं हे पटत नाही संजय राऊत साहेबांना बहुतेक माहीत नसेल मी फाटका माणूस आहे बर का डील बिल हा शब्द सुरेश धसला लागू होत नाही हे कदाचित त्यांना माहीत नसेल त्यांच्या माहितीचे नसे, माहिती काही लोक आमच्याकडे पाठवावे ते माहीत झाल्याच्या नंतर तुम्हाला कळेल पण मला जास्त बोलायचं नाही मी पहिल्यापासून त्यांच्यावर म्हणतो की ते इंटरनॅशनल स्पीकर आहे इंटरनॅशनल स्पीकरवर यापेक्षा अधिक मी काही बोलत नाही आणि मला वाटतं आता विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर त्यांच्या मातोश्रीवर सुद्धा त्यांच्याबद्दल कितपत विश्वासार्हता राहिलेली हे मला सांगता येणार नाही